तुमच्यासाठी शॉर्ट ट्रिक घेऊन आले आहे. प्रश्न असा आहे की एक नकाशा असा ठेवला आहे की आग्नेय दिशा उत्तर बनते, ईशान्य दिशा पश्चिम बनते, तर दिशा दक्षिण दिशा काय बनणार आहे? ठीक आहे, सो इथे आपल्याला दिशा लिहून घ्यायचे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. ठीक आहे, इथे तुम्ही येणार वायव्य, ईशान्य, आग्नेय आणि नैऋत्य. ठीक आहे, आता जेव्हा इथे तुमची दिशा बदलणार, ठीक आहे, तेव्हा तुमचा आन्सर काय असणार आहे पहा. इथे काय सांगितलं, आग्नेय दिशा उत्तर बनते, आग्नेय इथे आहे आणि आग्नेय काय बनते उत्तर, त्यामुळे इथे काय येणार आहे उत्तर. ठीक आहे, त्याच्यानंतर ईशान्य दिशा पश्चिम बनते, ईशान्य दिशा इथे आहे ती काय आहे पश्चिम बनलेली आहे. ठीक आहे, तर आपल्याला दक्षिण दिशा काय बनणार आहे हे सांगितले. आता उत्तरच्या एकदम समोर काय आहे बघा, उत्तर जी दिशा आहे उत्तर, त्याच्या एकदम समोर दक्षिण आहे, म्हणजे इथे येणार तुमची दक्षिण. ठीक आहे, पश्चिमच्या इथे काय ना पूर्व. ठीक आहे, आता इथे काय सांगितलंय, इथे पश्चिम जे आहे, ठीक आहे, पश्चिम, पश्चिमच्या पुढे काय आहे वायव्य, तिथे तर वायव्य वानर इकडून आला नाही. आपल्याला काय सांगितले, दक्षिण दिशा काय बनणार, ही दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशा बनली ईशान्य, त्यामुळे दक्षिण दिशा ईशान्य बनली आहे. शॉर्ट ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.